स्वागत आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी त्यांची सोयाबीन जी आहे ते कमी भाव मिळत असल्यामुळे अजून विकलेली नाही. अनेक शेतकरी बांधवांच्या शेतातील सोयाबीन त्यांच्या घरामध्ये त्यांनी साठवून ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी नाफेड केंद्रावर मी आलेलो आहे आणि नाफेड केंद्रावर या ठिकाणी सोयाबीनला जो हमी भाव आहे 4892 रुपये, तर एवढा हमी भाव या ठिकाणी मिळत असल्याने अनेक शेतकरी बांधव त्यांची सोयाबीन या नाफेड केंद्रावर घेऊन येत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर योग्य भाव हवा असेल, कारण प्रायव्हेटमध्ये जे खाजगी व्यापारी आहेत ते शेतकरी बांधवांकडून अत्यंत कमी भावामध्ये सोयाबीन खरेदी करत, 4100 असेल, 4200 असेल, 4300 रुपये प्रति क्विंटल अशा भावाने त्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली जात आहे. तुमच्याकडे जर सोयाबीन असेल तर तुम्ही या नाफेड केंद्रावरती येऊन त्या ठिकाणी सोयाबीन विकू शकता आणि या ठिकाणी चांगला भाव मिळतो. तर या ठिकाणी हे कार्य कसं चालतं या ठिकाणी आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तर हे बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं हे कार्य चालतं. या ठिकाणी सोयाबीनचा चाळणा केला जातो.
आपल्याला दुसरी नंबर लागेल ना आपला.
या ठिकाणी अशा प्रकारचे हे जे त्यांचे स्वतःचे कट्टे असतात आणि शेतकऱ्यांचे जे पोते आहेत ते बदलून या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी यामध्ये भरणा केला जातो. या ठिकाणी शिलाई देखील केली जाते आणि अनेक शेतकरी बांधवांना त्यांच्या घरामध्ये जी सोयाबीन पडून राहिलेली आहे तर त्या सोयाबीनला योग्य भाव न मिळाल्याने वाटेल त्या किमतीला काही प्रायव्हेट जे व्यापारी आहेत ते कमी भावामध्ये घेत असल्याने अनेक शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी तोटा सहन करावा लागतो. त्यामुळं तुम्ही जर तुमच्या सोयाबीनची ऑनलाईन नोंदणी केली आणि या नाफेडच्या केंद्रावर आणलं तर तुम्हाला या ठिकाणी योग्य भाव मिळू शकतो.